फक्त शाई पुसली जात नाहीये, तर शाई सोबतच लोकशाही देखील पुसली जातीये असं म्हणणं आहे उद्धव ठाकरे यांचं. बरं ते चुकीचं नाहीये, कारण मतदान केंद्रावर घटना देखील अशाच घडतायत. मुंबईत सकाळी मतदान करून आलेल्या काही नागरिकांच्या बोटांवरची शाई पुसून जात असल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. यावरून मनसे प्रमुख राज ठाकरे आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील चांगलाच हल्लाबोल केलाय. राज्य निवडणूक आयोगाकडून यंदा मतदानासाठी शाईऐवजी मार्करचं किट उपलब्ध करून देण्यात आल्याचं महापालिका प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलं. हा मार्कर दोन हजार अकरा पासून प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत वापरला जात असल्याची माहिती निवडणूक आयोगाकडून देण्यात आली. पण मंडळी, या शाई पुसण्याच्या प्रकारावरून राजकीय स्तरातून बऱ्याच प्रतिक्रिया समोर येत आहेत. त्यामुळे ही पुसली जाणारी शाई निकाल फिरवणार का हा प्रश्न सध्या सगळ्यांनाच पडलाय. याचंच उत्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मुंबईसह राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. तब्बल नऊ वर्षांनी होत असलेल्या या निवडणुका सगळ्याच राजकीय पक्षांसाठी महत्त्वाच्या आहेत. नेते, सेलिब्रिटी, कलाकार, नागरिक सगळेच आपला मतदानाचा हक्क बजावतायत. मात्र मतदानानंतर बोटावर लावल्या जाणाऱ्या शाईवरून आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी मतदानानंतर बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईवरून निवडणूक आयोग आणि सरकारवर आरोप केलेत. मतदान केल्यानंतर माध्यमांशी बोलताना राज ठाकरे म्हणाले, यापूर्वी बोटाला शाई लावली जायची, पण आता त्यांनी पेन आणलाय. या पेनबाबत सगळीकडून तक्रारी येत आहेत. मतदान करून बाहेर पडल्यानंतर त्या शाईवर सॅनिटायझर लावल्यानंतर ती पुसली जाते. शाई पुसा, परत जा आणि पुन्हा मतदान करा असा प्रकार सुरू आहे. एनकेन प्रकारे निवडणुका जिंकायच्या आणि त्यानंतर वाटेल ते करायचं असं सरकारचं सुरू आहे. विरोधी पक्ष वगैरे काही गोष्टी ठेवायच्या नाहीत, नंतर दुसऱ्या पक्षानं निवडणुका लढवायच्याच नाहीत असं सरकार करत असल्याचंही त्यांनी म्हटलं. उद्धव ठाकरे यांनी देखील पत्रकार परिषद घेत महापालिका निवडणुकीतील गोंधळ आणि गैरप्रकारांवरून निवडणूक आयोग आणि सरकारला धारेवर धरलं. ही लोकशाहीची हत्या असल्याचं त्यांनी म्हटलं. मोदींना जे वन नेशन वन इलेक्शन पाहिजे ते एवढ्यासाठीच पाहिजे की एका वेळेला सगळीकडे गोंधळ घालून वाटेल ते करता यावं आणि सत्ता काबीज व्हावी. आज देखील काही ठिकाणी दुबार नोंदणीची नावं समोर येत आहेत, काहींची मतदान केंद्र गायब आहेत, तर कुठं बोटावरची शाई पुसली जातीये. ही बोटावरची शाई नाही तर लोकशाही पुसली जातीये असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी व्ही I P रोडवरील धरमपेठ हिंदी उच्च माध्यमिक शाळेच्या आदर्श महिला मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना शाई पुसण्याच्या प्रकारांवर प्रतिक्रिया दिली. मार्कर वापरायचं की आणखी काय हे निवडणूक आयोग ठरवतं. याआधी देखील मार्कर पेन वापरला गेलाय. कुणाचे काही आक्षेप असतील तर इलेक्शन कमिशननं लक्ष द्यावं. उद्याचा निकाल आल्यानंतर कशाला दोष द्यायचा याची ते तयारी करतायत असा टोमणा देवेंद्र फडणवीस यांनी मारला.
मला सुद्धा मार्कर पेन लावण्यात आलाय, माझ्या बोटावरची मार्कर पेनची शाई पुसली जात नाहीये असं म्हणत फडणवीस यांनी स्वतः शाई पुसून दाखवली. मंडळी, कोल्हापूरमधल्या कर्मवीर इंग्लिश मीडियम स्कूलमधल्या मतदान केंद्रावरही काही मतदारांच्या हातावरची शाई पुसली जात असल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळं पुन्हा एकदा निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पुण्यामध्ये देखील असाच एक धक्कादायक प्रकार समोर आला. मतदान केंद्रावरच्या अधिकाऱ्यांकडून सहजपणे मार्कर वापरला जातोय. सहज पुसली जाईल अशी शाई वापरली जातीये. त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते आक्रमक झालेत. मतदान केंद्राजवळच एक संबंधित व्यक्ती हाताला लावणारी शाई पुसत होता, त्याला आम्ही पकडलं, मात्र भाजपचे काही कार्यकर्ते तो माणूस आमचा आहे असं म्हणत हस्तक्षेप करायला लागले, असा दावा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केलाय. या सगळ्या घडलेल्या प्रकारांबाबत निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेत यावर स्पष्टीकरण दिलंय. बोटावर लावलेली शाई पुसून पुन्हा मतदान करण्याचा प्रयत्न करणं हे एक गंभीर गैरकृत्य असून अशा व्यक्तींविरुद्ध कडक कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा आयोगानं दिलाय. निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय, एखाद्या मतदारानं शाई पुसून पुन्हा मतदान केंद्रावर येण्याचा प्रयत्न केला तरी त्याला पुन्हा मतदान करता येणार नाही. मतदारानं एकदा मतदान केल्यानंतर त्याची नोंद अधिकृतरित्या केली जाते, त्यामुळं फक्त शाई पुसल्यामुळं कुणीही दुसऱ्यांदा मतदान करू शकणार नाही. याबाबत सर्व निवडणूक केंद्रांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदाराच्या बोटाला शाई लावण्यासाठी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार अकरा आणि अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजी निर्गमित केलेल्या आदेशानुसार मार्कर पेनचा वापर केला जातो. या मार्कर पेननं शाई लावण्याचे विशेष नियम आहेत. बोटावर ठळकपणे उमटेल अशा पद्धतीनं शाई लावली जावी. नखावर आणि नखाच्या वरच्या बाजूला त्वचेवर तीन चार वेळा घासून शाई लावण्याच्या सूचना यापूर्वीच देण्यात आल्यात. बोटावर लावलेली शाई पुसण्याचा प्रयत्न करून मतदारांमध्ये विनाकारण संभ्रम निर्माण करणं चुकीचं आहे. नागरिकांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये आणि अशा प्रकारचं गैरकृत्य करण्याचा प्रयत्न करू नये असं आवाहन राज्य निवडणूक आयोगानं केलंय. पण मंडळी, जर अशा प्रकारे बोटावरची शाई पुसली जात असेल तर नक्कीच दुबार मतदान देखील होतच असणार आहे आणि असे प्रकार देखील समोर आलेत. त्यामुळे आता या प्रकारांचा निकालांवर परिणाम होताना दिसणार आहे. एकूणच काय तर बोटांवर लावली जाणारी शाई ही जर लगेचच पुसली जात असेल किंवा केंद्रावरच पुसली जात असेल आणि त्यानंतर काही बोगस मतदान होत असतील तर ही लोकशाहीची गळचेपी आहे आणि याचा परिणाम हा निकालांवरती नक्कीच होऊ शकतो, हे देखील तितकंच खरं आहे. बाकी घडलेल्या प्रकाराबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.